मणक्याच्या आजारांची लक्षणे काय असतात? उदाहरणार्थ, सर्वायकल स्पॉन्डिलोसिसमध्ये मान दुखणे, मानेचे स्नायू आखडणे, खांदे दुखणे, सतत मान मोडावीशी वाटणे किंवा सतत विशिष्ट पद्धतीने मान हलवावीशी वाटणे, अ, हात जड पडणे किंवा हातांना मुंग्या येणे, हाताने वस्तू उचलता न येणे किंवा हातातून एखादी वस्तू निखळून पडणे अशी लक्षणे दिसतात. काही पेशंटमध्ये डोकेदुखी किंवा चक्कर येणे, डोळ्यांपुढे अंधारी येणे अशी लक्षणे सुद्धा दिसतात. लंबर स्पॉन्डिलोसिसमध्ये पुढील लक्षणे आढळून येतात. कंबरदुखी, कमरेचे स्नायू जखडणे, खुर्चीवरून किंवा जमिनीवरून बसून उठताना कंबर लवकर सरळ न होणे, बसून उठले की लवकर चालता न येणे. स्लिप डिस्क किंवा सायटिकामध्ये पुढील लक्षणे दिसून येतात. पायांना मुंग्या येणे किंवा पाय जड पडणे, थोडे चालले की बसावेसे वाटणे, झोपेत पाय सरळ केला की मांडीच्या मागून स्नायू किंवा नस खेचल्यासारखी वाटणे, मांडी घालून किंवा दोन पायावर बसता न येणे, चालता चालता चप्पल पायातून निघून जाणे ही प्रमुख लक्षणे मणक्याच्या आजारांमध्ये दिसतात.